दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली. त्यानंतर बिश्नोई गँगकडून या हत्येची जबाबदारी घेण्यात आली. याच अनमोल बिश्नोईने पंजाबमधील प्रसिद्ध गायक सिद्धू मुसेवाला याच्या गाडीवरती बेछूट गोळीबार करत त्याची हत्या केली होती. प्रेयसीच्या दुर्दैवी मृत्यूनंतर त्याने बदलेच्या भावनातून गुन्हेगारीलाच त्याचं जग कसं बनवलं तेच आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. Fazilka या पाकिस्तान बॉर्डरपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या दोतारवली गावात त्याचा जन्म झाला. त्याचे वडील हरियाणा पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून काम करत होते. वडिलांची इच्छा होती की त्याने पोलीस व्हावं. त्यांना त्याला I P S अधिकारी बनवायचं होतं, पण आईच्या लाडात Lawrence ने वेगळाच मार्ग निवडला. दोन हजार आठ साली Lawrence बिश्नोईच्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली. त्यावेळी तो दहावी शिकत होता. शाळेत असताना त्याला त्याच्या वर्गातील काजल ही मुलगी आवडू लागली. शाळेत अत्यंत स्टायलिश राहणाऱ्या Lawrence बिश्नोईवर वर्गातील अनेक मुली फिदा असायच्या. काजललाही Lawrence आवडायचा. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दहावीनंतर आपल्या प्रेयसीसोबत चंदीगडच्या डीव्ही कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. त्यानंतर शाळेतील प्रेम प्रकरण कॉलेजपर्यंत गेलं. आपली प्रेम कहाणी ही सुखी संसारात बदलेल अशी दोघांची आशा होती. पण एक घटना घडली आणि बिश्नोईचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. महाविद्यालयातील विद्यार्थी संघटनेची निवडणूक लढवण्याचा निर्णय Lawrence बिश्नोईने घेतला होता. त्यासाठी कॉलेजमध्ये बिश्नोईने त्याच्या मित्रांची जमावाजमाव करत टोळी तयार केली होती. कॉलेजमध्ये प्रचंड लोकप्रियता असणारा बिश्नोई निवडणुकीत दुसरी प्रतिस्पर्धी टोळी समोर आल्याने चिडायला लागला. याच काळात कॉलेजमध्ये असतानाच Lawrence ने स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी कॉलेजमध्ये गुंडागर्दी, विरोधी गटांशी हाणामारी, मारामारी असे प्रकार सुरू केले. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांमध्ये त्याच्याविषयी भीती निर्माण झाली. तो लोकांमध्ये प्रसिद्ध झाला. याच प्रतिस्पर्धी टोळीने त्याला विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत पराभूत केलं. पुढे या दोन्ही गटांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली. Lawrence चा जीव कुठे अडकला आहे ही गोष्ट त्या टोळीला माहीत होती. बिश्नोईचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी त्याने बिश्नोईच्या प्रेयसीला जिवंत जाळल्याचा दावा केला जातो. मात्र हा केवळ अपघात असल्याचे सांगण्यात येतं. शाळेत असल्यापासून आपली प्रेमाची व्यक्ती, आपली प्रेयसी इतकी निर्घृणपणे मारली गेली याचा राग बिश्नोईच्या मनात होता. प्रतिस्पर्धी टोळीला धडा शिकवण्यासाठी त्यानं पंजाब युनिव्हर्सिटीच्या स्टुडंट ऑर्गनायझेशनची एक टोळी सक्रिय केली. त्यानंतर त्याने एक रिव्हॉल्वर विकत घेतली आणि प्रेयसीच्या हत्येचा आरोप करत सर्वांना गोळ्या झाडून मारून टाकले आणि क्षणार्धात बिश्नोईने गुन्हेगारीच्या जगात प्रवेश केला.